कोरेगाव या ठिकाणी चालू आहे आणि भीमा कोरेगाव या ठिकाणी प्रत्येक माणूस जाऊ शकत नाही, त्यांच्यासाठी आम्ही ते त्यांची प्रतिकृती तयार करतो, भीमा कोरेगावचा स्टॅच्यू तयार करतो आणि सालाबादाप्रमाणे मी त्यांना मानवंदना देतो नेहमीप्रमाणे. आणि त्याच्यावर काही आमचे वक्ते आहेत, ते दोन शब्द बोलतात. याचं कारण काय आहे की आम्ही मानवंदना देतो, त्याला मोठं कारण आहे जे शहीद झाले त्यांच्यासाठी आम्ही मानवंदना देत असतो आणि हा प्रोग्राम आम्ही नेहमी राबवत असतो. संपूर्ण आंबेडकर अनुयायी, संपूर्ण संघटनेचे लोक, सगळे राष्ट्रीय क्षेत्रात कार्य करणारे पदाधिकारी, अधिकारी हे पण याच्यात सामील होतात, एका झेंड्याखाली येतात आणि हा प्रोग्राम आम्ही राबवतो. एवढंच मी बोलतो आणि सांगतो.
आज दिवसभर हा इथं जे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले.
हो, इथे हा दिवसभर कार्यक्रम आयोजन करण्यात आला. जे जे कामावर आहेत किंवा ड्युटीवर आहेत ते लोक येतील, ते आपली व्यक्तिगत मानवंदना देतील आणि ते आपली व्यक्तिगत मानवंदना देणार आहेत. हा कार्यक्रम रात्रभर चालू राहील.